Good afternoon, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज चाललो आहे आम्ही, आलो आता आपली बाप्पांना घ्यायला इकडे आणि बाप्पांना घेतले आपले आणि आपण आता जाऊया आपल्या गाडीत. इकडे बघा सर्व गणपती बाप्पा चांगली सुरुवात केली ना. आपण आलतो यो सामान घ्यायला बाप्पांचा. सो चला आपण जाऊया आता. आपला गाच पेटपूजा झालेली आहे आपली, भूक लागली ती जरा एक सँडविच खाला इथं. चला यार, पवनशी टेबल लावले आणि ह्यो कपडा आणले ताईनं गेल्या वर्षीचा कपडा. झालं का डेकोरेशन तुमचा बाकी अजून एवढाच, अजून लाइटिंग वगैरे?
तेलावर पण ठेवला ना तरी चालेल ना.
फायनली आपला सर्व रेडी झालेला पूर्ण वाय. गुड आफ्टरनून, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज चाललो आहे गणपती बाबाचं आगमन होणार आहे आपल्या घरी, तर गणपती बाप्पाला आणायला चाललो आम्ही. मी आहे, महेश आहे, रिद्धी आहे. आता पोहोचले आम्ही आपल्या भारत गिअरपर्यंत, बायपासशी इथं पोहोचलो आहे साधारण. इथून बायपास चालू होईल आता. तर तुम्हाला गेल्यावर तिथे भेटतो मी. आपण गणपती बाप्पाची मूर्ती आणायला चाललो आहे कलव्याला. आपले बाप्पा कलव्याला वरनं आपण आणतो. चला जाऊया आता. ए या ये गलीचा. चला आम्ही आले आता कलव्याला पोहोचल्या. गाडी लावली तिकडे माग आहे.
मला डाऊटफुल वाटली म्हणून मी फोटो पाठवला, कारण ती मोठी वाटते.
चले आम्ही आलो आता आपली बाप्पांना घ्यायला इकडे. इकडे कलर बघा किती भारी वाटते, ही मूर्ती पण बघा किती छान दिसते ना. हे घेतलेलं आहे पाट इथून समोरून, इथंच दुकान आहे समोर त्याच्या.
येऊ का? तर त्यांनी छोटा गणपती दाखवा.
या ganesh चित्रकला शाळा कळवा. घे पकड. पाठवता नको ना. हा पिशवी टाक ना वरून ते.
आणि बाप्पांना घेतले आपले आणि आपण आता जाऊया आपल्या गाडीत, घरी घेऊन जाऊया बाप्पांना. ती विठ्ठलाची मूर्ती आहे बघा ही. हम्म, छोटे पण आहेत, दीदीला पण. हम्म, चला
चल.
चला या मस्त आपल्या गाडीत बसूया. बाप्पा, गणपती बाप्पा मोरया. चला आपण निघूया आता बाप्पांना घेऊन घरी आपल्या. आज सगळीकडे ट्रॉफिकच असेल, कारण सगळे गणपती बाप्पाचा घेऊन घरी आपल्या नेण्यासाठी निघतात बाहेर. काही ठाण्याला जातात. आपण कळव्याला आलो होतो आपल्या बाप्पांची मूर्ती घ्यायला. इकडे बघा दोन गणपती बाप्पा आणले त्यांनी.
सारी पोरा जमाची घरान केलाची मजा होलाय सणाची. सारी पोरा जमाची घरान केलाची मजा होलाय सणाची.
आलो आपण आपल्याकडे गावात आपल्या. समोर तिथे बँड वाजत चालल्यात रिक्षात, दोन गणपती चालल्यात वाटतं. चला आता आलोय आपल्याकडे घरी. सविता आले का नाही माहित नाही अजून. ताई खाली काना काढायला येते आता. हो आता आणला. चले ए स्टँड कर. ताई आरती करताना बँडाचा बॅकग्राऊंडला आवाज येतो.
चल आता बाप्पा आपला मस्त की आता बसला इथं. काय रे? आता बघा, आता बघा. आता चालले मी घनसोलीला, जरा थोडा सामान बाकी होता देवात बाप्पाचा, तो बघून येतो जरा, कारण आता बाप्पांना तर घरी आणले आपण. आता आता बाकीचा जो राहिला आहे सामान तो मी घेऊन येता घनसोलीला जाऊन, कारण घनसोली तिथं देवाचा सर्व सामान भेटतं. चला आता आपल्या सोबत कंटिन्यू राहा तुम्ही, तुम्हाला दाखवतो घनसोलीला गेल्यावर काय काय आपण घेणार तिथे. पण आज इथं पूर्ण ट्रॉफिक फ्री आहे, काही टेन्शन नाही. आता हे शिलपाट्यापासून आलं नॉनस्टॉप, काही कुठे ट्रॉफिक नाही, गाड्या नाही, काय नाही. आता आलो कोपरखैरणे ब्रिज उतरून खाली. चला इथून राईट मारूया आपण. घाबरतोय गाडीवाला स्विफ्टवाला, किती आस्ती टर्न मारतो बघा ना. पाऊस पण आला, गाडी छत्री आहे, गाडी छत्री आहे. मी गेलो गाडी छत्री नाही गौर आपल्याला. पाणी पण टायमावर झाले बघा. अजून जेवलो ना काही ना गाईज मी, अजून जेवायचं बाकी आहे. वाजल्या ना आता मला वाटतं साडेबारा, एक दीड, दीड पावणे दोन वाजले असतील. आज इथंच काहीतरी खायला लागेल मला. गाडी लावायला फक्त जागा भेटली पाहिजे बस आपल्याला, कारण आता इकडे ना ट्रॉफी गाडी लावायला जागा नसतं. हाय हाय पार्किंग थोडीशी आहे आपल्याला, का पाच मिनिटाचं काम आहे इथं फक्त. आपण आल्या इथून आता आपले शर्ट घ्यायला या दुकानात आपल्या मित्राच्या. या बघा समोर जो दिसतो ना लेफ्टचा दुकान, तिथंच जा. चला या.
यो मिथून टेलर आपला शर्ट झाले ना रेडी आपले. पाणी पण टायमावर झाले इथं. इकडं बघा पाणी पण टायमावर झाले नाही. एक एक काम करीत घेतले आपण. आता एक काम तर झाले आपला. तर इथून रिवर्स टाकू आणि गाडी थोडी रिवर्स घेऊन पुढे जाऊया पुढच्या आपल्या डेस्टिनेशनला. पुढे कुठे थांबायचं आता ते दाखवता तुम्हाला. चला चला या आता पुढे या, बघूया आता इकडे कुठे आता आपल्याला दुकान येतो. हा इथे समोरच आहे दुकान. ताईला विचारतं का हार वगैरे आणले आहे का नाही, तर मग हाणायला लागतील हार. आणि ये अं, देवाचा सामान थोडासा आहे तो. इथं चांगली सुरुवात केलेली आहे बघा. इकडे आली माझ्या अंगावर पाणी पडतं ना. मी म्हणलं इथं मस्त की हार बीर बघायला आणि हे करायला. बाप्पाला एक कपडा बघायचा अंगावर त्यांच्या, शॉल देवाला एक पिवली वली भेटली तर.
सुपारी सुपारी सुपारी.
पावसाने चांगली सुरुवात केली ना. आपण आलतो यो सामान घ्यायला बाप्पांचा. सो चला आपण जाऊया आता आपल्या गाडीजवळ. गाडीत जाऊ आणि जाऊ ना गाडीत ना निघू इथून पुढे आपल्या. बापरे पाणी तर चांगलं जोर झालंय. दोन सामान झाले आपली आता. आता आपण चाललोय तिसरा सामान कलेक्ट करायला. सो चला आपल्या सोबत असेच राहा कंटिन्यू. खाऊन घेऊन नंतर जाऊ आपण, कारण मला आता लागले भूक आता. चला या जाऊया खायला. गुप्ता सँडविचमध्ये चाललो मी खायला. मस्तपैकी पहाडी सँडविच मागवलं मी. पेटपूजा झालेली आहे आपली, भूक लागली ती जरा. एक सँडविच खाला इथं नाही, एक निघलो आता पुढे जायला. ये स्ट्रॉबेरी करू ना. आयटम रोलचा घ्यायचा आपला. तो थोडी बाप्पाला मिठाई पाहिजे होती आपले द्यायला, गणपती बाप्पाला मोदक पाहिजे होते ते घेतल्या. तर गाडी खोलायला लागेल. चला आता सर्व झालेलं आहे. आता वाजले किती ते पण मला माहिती ना, बघता आता. चला आता जाऊया इथून सीधा आपला घरी.
इथं कसं आहे ना, <clears throat> आपलं टेन्शन नाही, इथं सर्व टोटल भेटतं आपल्याला घनसोलीला आल्यावर. कारण काही गोष्टी घ्यायच्या झाल्या तरी मग इथं घनसोलीत मिळतं. आणि इथं कसं ट्रॅफिक नसतं आणि गर्दी पण नसतं या डीमा या पर्शन कॉर्नरची. इथं इथून ह्यो सरळ रस्ता गेला साईबाबा मंदिर, जिथे समोर दिसतंय ना तो एरिया समोरचा साईबाबाचा एरिया आहे. हो मंदिर आहे इथं साईडला समोरच. उशीर होतोय आपल्याला, वाजल्या तीन वाजल्या आता, उशीर नको जास्त मला, निघूया आपण सरळ घरी. परत घरी जाऊन आपला बाप्पाचे डेकोरेशन करायचा. डेकोरेशन म्हणजे आपला टेबल खालती आणून ठेवले जुदादाच्या सकाळी पिंटा आलता तेव्हा तो म्हणतो तू सगळ्यांचं टेबल खपल्यावर बोलतो, तू ओले बोलतो, सगळ्या लोकांनी नेल्यावर बोलतो. मी म्हटलं मी मला बरं काम होतं त्याच्यामुळं काय नाही भेटलं म्हणा हे करायला. तो बोलतो ठीक आहे बोलतो, आता जो काय आहे तो घेऊन जा. तरी पण कसं तरी एक दिले दादानी मला, तो घेतला नाही, एक आपल्याकडे आहेतच. सो चला आता घरी गेला का तो टेबल लावून घेता. टेबल लावला का महेश बोलला का संध्याकाळी येता, मग असे बाप्पा घेऊन गेल्यानंतर. आणि मग महेशने सांगितले का लवकरच येऊन ब मखर रेडी करून जाऊ आपण. पाऊस आज चालूच आहे, आज किती दिवस झालं पाऊस चालूच आहे. आता गणपती बाप्पा पण आल्यात आपल्या घरी, आता उद्या स्थापना पण होईल बाप्पांची. पण पाऊस काही कमी व्हायचं नाव घेत नाही. अशा ह्याच्यात कुठं कोणाकडे गणपती बघायला जाऊन देतो का ना देतो ते पण ना काय समजत. <clears throat> कारण जर असा पाऊस असला तर घरातून काय निघायची हेच ना होऊ शकत, निघूच शकत ना आपण बाहेर घरातून. कसं निघायचा असा पाऊस असला तर. हे लोक आता यूट्यूबवर गाणी मस्त की आपले गणपती बाप्पाचे. ही सिटी जाम स्लो चालते कधी कधी, एवढं हे होतं ना म्हणा काय सांगू मी. तर बघता <clears throat> जर थोडे दिवस जाऊ दे तर मग ही सीडी पण चेंज करून टाकू आपण आणि आपल्याला ना नवीन सीडी लावू याच्यामध्ये. सिग्नल ह पण आपल्याला सिग्नल लेफ्टचा चालू आहे, समोर दिसतं आपल्याला सिग्नल लेफ्ट, जाऊ शकता तुम्ही. सो चला आपण जाऊया, चलो. हम्म. दाराजवळ आलो आणि बबलूचा गणपती आलाय वाजत गाजत मस्त वेगळी आणि वाजवत म्हणले मस्त वेगळी. आणि घेतले बबलूने घेतला ही रिक्षा म्हणून आड काय दिसत नाही तेव्हा का बबलू आहे तिथे तो.
चला आता बघूया किती उशीर लागतो ते इथं. वाजता ना तर काय आवाज काही येणार ना माझा. इथं गाडी धरवाना एकदा बाहेर निघलो का आवाज जरा थोडा जास्त करायला लागेल. बाप्पाचं सामान घेतले आपल्या बाप्पाना. उठलो तो न उठलो ना सर्व कामाला बी लागलो. सगळ्यात पहिला का गेला टेबल आणलं ते बी दाखवतो वरती ना. आता हे बघा आठवर गेलो तो छोटा बल होता, इथे ह्यो मोठावाला बल आणला. आता इथं उजेड भरपूर व्हायला लागला सविताला, आता काय टेन्शन नाही. आता तुम्हाला दाखवतो आता अजून काय काम करायचं आपल्याला, दाखवतो या तुम्हाला. अजून आपल्याला काम करायचं आहे. पाणी कुठून आल्या इथं पुचलंय तिने. काय होतं माहिती आहे का, इथं आहे ना ह्यो पाईप बँड होतो ना, हे बघा ताईने लावले बघा, ह्यो पाईप बँड होतो ना, हे बघा असा बँड होतो ह्यो, हे करायला लागला का, तर त्याच्यासाठी इथं मी आयडिया माझ्याजवळ त्याला मी दिमाग लावून ह्यो वस्तू लावणार इथं. दाखवतो आता तुम्हाला कसा काय करतात ते तुम्हाला दाखवता. आता मी नेमकं केलं माहिती आहे का, तो पाईप बँड व्हायचा ना तिथं, मी नाही सांग दाखवतो ना तुम्हाला गेलो. बघ इथं समोर यो ना यो बँड आहे, इथं ॲक्शन डेट लावला मी. म्हणजे कसं हा पाईप बँड व्हायचा ना पहिला असा, तो आता बँड ना होणार, सरळ लाईन बँड होणार. कवनशी एक टेबल लावलं आणि ह्यो कपडा आणले ताईने गेल्या वर्षीचा कपडा मी घेतलेला तसा धुवून ठेवलेला मस्तपैकी. आता त्याला मस्तपैकी साईडला मारून घेऊ आणि त्याच्यानंतर ही मखार फिट करून घेऊ आपली. हे मगाशी जाऊन सामान घेऊन आलो.
थोडासा कमी पडतो इथे, तो तो स्पेस थोडा कमी आहे म्हणून त्यासाठी आम्ही एक कागद आहे हे लावतो इथे पहिला, मग त्याच्यानंतर मग तो ठेवू इकडे. ते आपल्या ब्लॉगरची तर त्याची ते पण काम चालू आहे जरा. ऐ लय डेंजर आहे, याची भीती वाटते, चावल बिवल. हे बघ कसा भुकतो बघा तो, हे बघ भीती वाटते यांचा कुत्रा लय डेंजर आहे. हे बघ झालं का डेकोरेशन तुमचं बाकी अजून एवढाच, अजून लाइटिंग वगैरे झाली लावून ना? माझं असलं ना गणपतीला काय एकमेकाच्या घरात जायला लागतं आम्हाला एक एक वस्तूसाठी. बघा आता हे स्टॅपलर आहे ना, काही ना काही राहतं जसं ना असं ना, प्रत्येक गोष्ट प्रत्येक आम्ही एकमेकाला शेअर करतो सगळी गोष्ट. जर माझ्याकडे असला कुठली गोष्ट तर कोणी मागली तर मी सांगतो हा बाबा माझ्याकडे आहे. आता ही गन हे स्टॅपलर घ्यायसाठी सुनीलची ते यायला लागला, अनिलची तर. चला आता जाऊ आपली इथं, तो आपली इथंच येतोय बरोबर. तो म्हणतो चल तुला मी दाखवतो बोलतो आपली इथं ते हे आहे ते. चला या, तो येतो आपली इथं बघायला काय चालू आहे ते. या सुरुवात झाली आपली. हा पडदा लावला घेतले मस्तपैकी.
तेलावर पण ठेवला ना तरी चालेल ना, तसं काही नाही. हा, आपली आई अशी चालायची ते ठेवायची ही सारख्या लावतात.
आतमध्ये लावू.
आई चालायची.
आता फायनली झालेला आपला रेडी, फक्त थोडीशी लायटिंगची करायला लागेल ती म्हणा, वायरिंग ती करून घेईन मी. रिद्धी आहे इथे आता खायला बसले बघा, बाबूची सायकलमध्ये पाय टाकले मी. आता फायनली आपला सर्व रेडी झालेला, पूर्ण वायरिंग वगैरे करून लाईट करून दाखवतो तुम्हाला लायटिंग आपली. हे बघा अशी लायटिंग येते आपली मस्तपैकी. जसे की ताईला मी सांगितले ये मॅगी बनवायला, आज मला मॅगी खायची आहे, त्या दिवशी पण खाते ना आज पण खातो. फायनल चल मॅगी शिजत ठेवले,
बघा आता शिजू
शिजव ना, शिजले नाही ना अजून का शिजले.
शिजलं.
आणि इकडे बघा इकडे ये यो मटेरियल इकडे ठेवले मस्तपैकी, हे करीत एकदम टकाटक मॅगी आज पूर्ण भाज्या बिज्या टाकून.
मला अशी मॅगी लय आवडते मस्त खायला खायला. आता याची नवीन पद्धत आहे बनवायची. तिने एकीकडे पहिला ही मॅगी एकीकडे यो शिजत ठेवला पहिला आणि मग इकडे ही मॅगी उकडत ठेवली तिने मस्त की गरम करून. आता बघा ती कशी हे करते बघा.
समजलं का? समजलं का?
हम्म. अरे ही ये ये भारी उलट ही आहे.
खाऊन बघ मॅगी.
बघूया ना कशी, एकदम कडक.
अगं मटर नाही घुसला.
नाही मटर कमी पडला.
नाही घुसला नाही मॅगी मटर.
अच्छा हा बघा गाईज, आपली मॅगी रेडी झालेली आहे आता. चला या आपण खाऊया आता. वास बघ कितला भारी गेले, एकदम कडक खायला मस्त की. दीदी तू खाते बेटा, ये ये बेटा, बघ ये टेस्ट करून कसे झाले. जबरदस्त, एक नंबर झाले, भारी झाले भारी.
नक्की तरी तुम्ही मटेरियल नाही टाकलं.
आता वाजल्यान मला वाटतं पावणे एक व्हायला आले. आता आम्ही सर्व झोपले. बघा ही लोक सर्व झोपले तिकडं. मी पण इथं झोपायची तयारी करतोय. ऑलमोस्ट झोपणार आहे कारण सकाळी लवकर उठायचं आहे, कारण तिथे भटजी बुवा येणार आहे आपल्या लवकरच, मग ती पूजा करायला लागेल. सो चला तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याच्या भेटू. चला बाय.